बया, वेपर्स लई खाऊ वाटायला लागले. काम करते, परीलाच फुगवते, म्हणजे परी पप्पाला आणायला लावेल वेपर्स.
चिऊ खाली बस.
होय ग परी?
काय?
ऐक की.
काय?
तुला वेपर्स खायचं का?
हा.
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 मला बिल्ले एक काम कर की मग, तू पप्पा आलं ना की पप्पाला म्हणा वेपर्स आणा की.
हा.
हा.
आपण दोघे खाऊ.
मला नको, पण तुला आवडतात ना?
चिवड्यात मी खातो.
हा.
पप्पाला असलं तसलं आणायला हवं असं.
हा.
हा.
हं? येते ना पप्पा?
आता येत्या 4 वाजले.
हा.
अगं, चावी कुठं आहे ग? मला जरा काम आहे, मित्राकडे जायचंय.
गाडीला का की?
नाही, चावी कट्ट्यावर ठेवली असेल, तेवढी आण.
बर बर, आणते.
पप्पा, मला लय कुरकुर खाऊ वाटायला लागल्यात आणि की मी कवाच नाही खाल्ले.
अहो, लिकरू ह्याच्या त्या तोंडाकडे बघतंय. आणा की कुरकुरे, काय होतंय आणलं म्हणून?
कुरकुर आणायच्यात? अरे बाळा, नंतर आणलं असतं की.
होय बा पप्पा, मी कवा खाल्लं नाहीत मग कुरकुर आणि की.
अहो, लिकरू ह्याच्या त्या तोंडाकडे बघतंय, ती बरोबर दिसतंय का? आणा की कुरकुरे, असं किती वेळ जाईल, 5 मिनिटात जाऊन याचा. आणा बरं आणि धरा चावी.
लयच खाऊ वाटायला लागल्यात. बर, आज एकदाची ना तुझी इच्छाच पूर्ण करतो. सारखा तुझा कालवा आहे मला कुरकुरं खायचं. लय मोठा आणतो, एकदाच खा बरं, परत माझ्या मागं किटकिट लावू नको. बरं चल.
एकदाच तिला आणा बरं कुरकुरे, मुंडारा फिरला पाहिजे इतकं कुरकुरा. 10 पुढं आणा, म्हणजे एकदाच तिचं पोट भरण आणि पुन्हा मागायची बी नाही. हे जाय परे, आण जा. एक दोन आणसान बरं का, चांगलं दही का ना, मग तिचं पोट भरण.
होय बाबा, आणतो, भरपूर आणतो. किती खायचे तर?
मग 10.
आज लयच हा करायला लागली येडे. चला, आणतो. चल की, उतर की, नाही का घ्यायचं?
उतरतोय की मग.
चला चला.
चल घे. हे घे, मोटू पतलू राहिलं. चला, घेऊन बसा येईल का? घेऊन बसा येईल का? आणि चला.
आई मम्मा, पाय पोळायला लागलं माझं.
बरे, आता खा पोटभर. 10 पुढं आणल्यात आणि त्या पिलेला बी दे. हा.
महिला बिन चिवड्याला बी देते.
हा, सगळ्यांना दे.
माही इकडे.
बरं, जाऊ का मी? येतो माघारी, काम आहे मित्राचे लग्नात थोडं झटावं लागेल.
बर बर, जावा पण लवकर ये.
शिव. शिव.
परी, बघू मला एक कुरकुरा.
मम्मा, संपलं बघा ते.
बाद झालं, एक पुडा खाल्लाय ना आजारी पडतील. बाद झालं एकच पुडा.
दे.
अजिबात नाही, काय बी नाटकं करायचं नाही, बाद.
दे म्हणजे दे.
नाही मिळणार.
दे, तू खाते.
आजारी पडशील तू.
अगं मम्मी, पप्पाने मला चाललंय की.
आणलाय पण एकच खायचा.
अगं दे ना.
सांगितलं कळतंय ना?
दे.
ग बस.
अगं मम्मी, मीच पप्पांना आणायला लावलेत की मला. तूच खात बसते काय? मीच आणायला लावले.
तूच आणायला लावले आणि पप्पानेच 10 पुडा आणल्यात, पण तू आजारी पडशील त्यामुळे तुला एकच पुडा बाद झाला. अजिबात मागायच नाही.
दे.
नाही म्हणलेलं कळतं ना?
दे म्हणजे दे.
ऐकत तर सांगितलं, आजारी पडल्यावर काय करायचं पुन्हा?
दे. काय मम्मी खोटा देत ग? काय हावरेस ग कुरकुऱ्याला मम्मी? मला आणल्या तर तूच खाई लागली. वरून पप्पाला म्हणतीस हिचं पोट भरूस तर लय मोठा आणा, आणि स्वतःच खाई लागली.
म्हणले पण तू आजारी पडतीच म्हणून तुला खायचं नाही. उगाच शांत बस, मला खाऊ दे, मला खायची तर इच्छा झाली.
दे मम्मी. दे
शांत बस.
दे ना. अगं मम्मी, तुला खायचं होतं तर पप्पा सांगायचं होतं की मला बी धापडा ना.
अगं परी, तुझ्या पप्पाला जर मी म्हणलं असतं की मला बी खायचं, तर तुझा पप्पा म्हणला असतं की लहान बिन आहेच काय तू, आणि आणलं तर नसतंच. हा, म्हणून तुझं नाव करून मला खायला मिळते. अगं मला लय आवडते वेपर्स. तुला खायचेत काय? मग ह्या पुड्यातलं एवढं दोन खा, लय खाऊ नको, आजारी पडशील बाया, पुन्हा दवाखान्यात न्यावं लागं. खाऊ दे मला आता, बडबड बंद कर, मला लय आवडतंय अगं.
अरे देवा, माझं नाव सांगून धापड खायला लागली. लय हावरी आहे तू.
ए बाई, हाय मी हावरी, मला लहानपणापासून असलं कुरकुरे खायला लय आवडतं.
खा बाई दहाची दहा पुढं. लय हावरी आहेस लहानपणी सारखं. माझं नाव सांगून खातीस. खात बस, चालली मी.
बरं झालं गेली, नाहीतर मला अजून रडून रडून मागितलं असतं. किती आवडतंय मला. काय आहे का तुझं एक माझ्या मागे या आणि धर हा.
पुरायचं नाही.
तर मला पुरायचं नाही, तुझं काय असतं की मधीच.
परी.
काय?
काय झालं ग? का बसली अशी?
तुम्ही 10 पुडा आणलं होतं ना, ते 10ची 10, मला तेवढा एकच पुडा भेटला. बाकीचं सगळं एकटंच खात बसली. मी मागितलं तरी द्यायना बी झाली आणि म्हणती जा तिकडं.
तुला एकच पुडा दिला होय? आणि तू तर म्हणत होती की मला लय मोठं खायचं, लय मोठं खायचं, म्हणून मी 10 पुडा आणलं की तुला खायला.
अहो बाबा, मला बी पोट भरून खायचं होतं व. पण मम्मीनं सगळं घेतलं खायला. माझं नाव केलं आणि 10 पुडा आणायला लावलो आणि स्वतःच खात बसली. मला दे म्हणलं तर म्हणती आजारी पडल.
म्हणजे तिला खायचं होतं आणि तुझं नाव केलं तरी मला सारखी म्हणत होती तिला 10 पुडा आणा, म्हणजे तिचा मुंडारा फिरण खाऊन खाऊन परत मागायची नाही. म्हणजे मम्मी खाते काय? चल बरं मम्मी काय खाते बघू. किती खाल्ले तिने आतापर्यंत, तुला ठेवलं का नाही बघून ती मला. तुला दिलं नाही का? सगळं मम्मीच खाते होय.
हा, तो का?
बाहेर कशाला जाऊन बसलीस ग? अगं इथं खायचं सोडून बाहेर जाऊन बसलीये, मग तुझी किती वेळ झाला वाट बघते. इकडे खाऊ आपण, इकडे.
का ग मम्मी खोटं बोलती? आता कसं वाटलं? पप्पा आल्यावर म्हणती खायला यो. इतक्या वेळ म्हणत होती की आजारी पडशील.
अरे पिल्या, लय मोठं खाल्यावर आजारी पडतात सर. आता पाच खा, उद्या पाच खा, ये इकडं.
आता पाच खा आणि उद्या पाच खा. काही रिकाम पुढं खाऊ काय? काय कागद खाऊ का?
ते हावरी.
पप्पा लय हावरी.
हावरी, त्या लेकरासाठी आणलंय आणि स्वतः खात बसलीस. ठेवलं का नाही काय एखादा तरी पुडा? तिचं नाव करते आणि स्वतः हादाडतीस. कधी भेटलं होतं का नव्हतं?
अगं मम्मी, सगळंच खाऊन टाकलंय, एक सुद्धा पुडा ठेवलाय.
नाही व, एक घास खाल्ला की खाऊ वाटलं मग खाल्ला. हे खाय की शिल्लक. बया, सगळं संपलं. हाय हो, हाय हाय, ई काय एका पुढं हाय, ह्यात बघा की हाय.
पिल्या, इथून पुढं काय करीत जाऊ, मी आणलं ना माझ्यासमोर खात जा. हिचा काय भरोसा नाही, ती तुझं नाव सांगती आणि स्वतःच खात बसती काय?
हा, तुम्ही बाहेर गेलो की लगेच माझ्याकडनं दी म्हणती.
हिसकावून घेत असेल ना, हाय ना?
हा.
तू आता लहान लेकरांनी खात बसती, काय तर पाहिजे की दोन लेकराची खोडमी झाली. तुला आणायचंय का अजून बाळा? आता मी लई थकलो, हातपाय तोंड धुवून आणू आहोत. हा, जरा सुधर सुधर.
पप्पा, मी पाणी पिऊन येते.